आंखों में कई ख्वाब बाकी है, दिल में कई हसरतें बाकी है, मैं कैसे थक जाऊं, अभी कई मंजिलें बाकी है. विकासाचे अनेक टप्पे अजून गाठायचे.
पुढच्या वेळेस दारच बंद करणार आहे. जर साडेनऊचं टायमिंग असेल ना, साडेनऊ वाजल्यावर दार बंद.
अरे बा, आता कुणाकुणाची नाव घेऊ? तिच्या आईला मी काय नावं घ्यायला आलोय? बायकोचं नाव कधी घेतलं नाही तर आता कुणाकुणाची नावं घ्यायला लावतोय. मी काय उखाणा घ्यायला आलो का इथं?
आणि माझ्या पुरुष मंडळींना सांगायचंय, तरुणांना सांगायचंय की सोनं आपल्या मातेच्या, आपल्या पत्नीच्या, आपल्या बहिणीच्या, लाडक्या मुलीच्या अंगावर शोभून दिसतं, पुरुषांच्या अंगावर सोनं शोभून दिसत नाही. त्याच्यावर त्या भानगडीत काही पडू नका. उगीचच आपण त्या बैलाला एखादी साखळी घालतो तशा प्रकारच्या साखळ्या सोन्याच्या घालतात आणि येतात समोर.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निधन झाल्याने महाराष्ट्राच्या राजकारणावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या जाण्याने राज्याने एक उमदा, कणखर आणि प्रशासनावर मजबूत पकड असलेला नेता गमावला आहे. अजित पवार यांचा राजकारणातील प्रवेश हा एकोणीसशे नव्वदच्या दशकातील असून त्याच काळात अनेक नेत्यांनी राजकीय कारकीर्द सुरू केली. जरी पवार साहेबांच्या मुशीत ते घडले असले तरी पुढील काळात अजित पवारांनी स्वतःची स्वतंत्र आणि ठसठशीत ओळख निर्माण केली. ही ओळख त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवली. एकोणीसशे नव्वद नंतर महाराष्ट्रात शहरीकरणाचा वेग वाढला. ग्रामीण भाग अर्धशहरी स्वरूपाकडे झुकू लागला. या बदलत्या राजकारणाचा अचूक अंदाज घेऊन त्याला योग्य पद्धतीने हाताळण्याचे कौशल्य अजित पवारांकडे होते. पिंपरी चिंचवड आणि बारामती हे त्यांच्या कार्यकौशल्याची ठळक उदाहरणे मानली जातात. या भागांचा कायापलट केल्याचे त्यांच्या राजकीय विरोधकांनीही मान्य केले आहे. प्रशासनावर मजबूत पकड, निर्णय क्षमता आणि एखाद्या गुंतागुंतीच्या फायलीचा नेमका गुंता कुठून सोडवायचा याचे अचूक ज्ञान ही अजित पवारांची मोठी ताकद होती. प्रशासन सत्तेपेक्षा वरचढ ठरण्याच्या काळात असा नेता गमावणे हे महाराष्ट्रासाठी अत्यंत दुर्दैवी असल्याची भावना व्यक्त केली जात आहे. अजित पवार हे कमालीचे स्पष्ट वक्ते होते. एखादे काम होणार नसेल तर ते स्पष्टपणे सांगणे आणि होणार असेल तर त्यासाठी पूर्ण ताकद लावणे हा त्यांचा स्वभाव होता. केवळ आश्वासन देऊन लोकांना गुंतवून ठेवण्याची पद्धत त्यांनी कधी स्वीकारली नाही. या सडेतोडपणासाठी त्यांना राजकारणात किंमतही मोजावी लागली. त्यांचे आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे जातीय राजकारणापासून त्यांनी कायम अंतर ठेवले. जातीपातीपलीकडे जाऊन राजकारण करण्याचे धाडस दाखवणाऱ्या मोजक्या नेत्यांमध्ये अजित पवार अग्रस्थानी होते. राजकारणातील विरोध हा वैयक्तिक नसून वैचारिक असतो हे भान ठेवणारे ते नेते होते. दिलदार आणि राजकीय परिपक्वता असलेले नेते एका मागोमाग एक हरवत चालले असून अजित पवार यांचे निधन हे महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाचे मोठे नुकसान मानले जात आहे.